मुंबईतील विक्रोळी परिसरात सोमवारी रात्री एक अंगावर काटा आणणारी घटना घडली. कन्नमवार नगरमधील बावीस मजली इमारतीच्या टेरेसवरून एका पंचवीस वर्षीय तरुणीने उडी घेऊन आत्महत्या केली. हर्षदा तांदोलकर हे त्या दुर्दैवी तरुणीचं नाव. इमारत क्रमांक सत्त्याण्णव, बावीसवा मजला आणि त्यावरून थेट मृत्यूच्या खोल दरीत तिने झेप घेतली. घटनेच्या साक्षीदारांनी सांगितल्याप्रमाणे तो आवाज, तो थरार आणि ते दृश्य. इतक्या उंचीवरून पडल्यामुळे हर्षदाचं शरीर अक्षरशः दोन तुकड्यांमध्ये विभागलं गेलं आणि ती जागीच ठार झाली. स्थानिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेतला. पण हर्षदाने असं टोकाचं पाऊल का उचललं? तिला काही मानसिक अथवा शारीरिक त्रास होता का, की आयुष्यात एखादा आघात झाला होता? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. नवीन इमारतींनी गगनाला गवसणी घालणाऱ्या कन्नमवार नगर परिसरात मात्र या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या फक्त एका गोष्टीकडे, या आत्महत्येमागचं सत्य. पोलिसांच्या तपासातून नक्की काय निष्पन्न होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. The police news bureau, Vikhroli.